सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गादेवी रामेश्वर प्रसन्न. कैलासवासी सुमित्रा शंकरराव राणे यांना समर्पित सहयोग राणेवाडी कलामंच सहर्ष सादर करीत आहे एक धमाल विनोदी दीर्घांक. कोकण आमचो अभिमान, कोकण आमचो अभिमान, कोकण आमचो अभिमान. जल्लोष संस्कृतीचा, जल्लोष उत्सवांचा. निर्माता अरुण शांताराम राणे, लेखक दिग्दर्शक नितेश गजानन राणे, नृत्य मृणाल राणे, रंगभूषा भक्ती राणे, मार्गदर्शक सुहास राणे. कलाकार राजेंद्र निकम, मनोज, अरुण, सच्चिदानंद, बाबूराव, सई राणे, सायली, मंदाकिनी राणे, सत्यवान, मयूर, आदित्य, शंतनू, अतुल, भक्ती राणे, मृणाल राणे, ईशा राणे, देवदास, गणेश, हर्षद, अभिजित, अविनाश. बालकलाकार चिन्मय, अमोघ, निशा, स्पृहा, स्वरा, तनिष्का, सार्थक, प्रथमेश. श्री दुर्गा रामेश्वर मंदिर बापर्डेच्या भव्य पटांगणावर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री नऊ तीस वाजता. अवश्य सर्वांनी या. गणपती बाप्पा मोरया.